बाई लक्ष्मी, घे ना पोहा खाय. हा, खाऊन घे बाई, थोडासा आहे आता, खाऊन घे, घे ना. नाही, नाही. घे ना बेटा, खाऊन घे ना. हा, खा लागते, खाऊन घे बाई. अमाय, गण्यानं नाश्ता केला का गेला तो तसाच खेळाले? बबिता, अ बबिता, काय म्हणताय? अहो काही नाही, मी म्हटलं गण्यानं केला काय नाश्ता? हा, भूक लागली होती ना त्याले, नाश्ता करून गेला खेळाले का तसाच गेला म्हटलं? केला नाही नाश्ता, केला त्यानं, नाश्ता करूनच गेला खेळाले. हा काय पाहिजे म्हणा बापा, आज प्रीतीच्या घरी नको जाजो म्हणा खेळाले, नाही तर अजून मनाची वय शांता काकूचा नातू येते न शांता काकूचा नातू येते, जाते सगळे लेकरं, पण याचंच नाव बदनाम होते ना. हो नाही, पण माहीत नाही या कुठं गेला खेळाले तर, सांगितलं नाही त्यानं, बाहेर जातो म्हणत होता. हा काय, चाल बापा जाऊन पाहतो कुठं गेला ना काय नाही तर, नाही तर मग आणखी प्रीती येईन आपल्या घरी ओटे खोचून भांडण करायला. <laughs> हो आई, जाऊन पहा कुठं खेळून राहिला तो तर. हो हो, आणि हे लक्ष्मीला पोहा चारून दे बरं, खाऊन नाही राहिली ते, नाटकं करून राहिले, नाही आजी खात ना नाही खात. बरं ठीक आहे, नाही मी चारून देत ना, जा मग तुम्ही गण्याले पाहून या कुठं खेळून राहिला तर. हो ना, तरी त्याला कालच समजावून सांगितलं, म्हटलं प्रीती आत्याच्या घरी जातो नको म्हटलं खेळाले, हा एवढी मोठी जागा आहे म्हटलं, इकडे तिकडे कुठेही खेळ, पण आत्याच्या घरी नाही जायचं म्हटलं खेळाले. आता काय माहीत कुठं काय खेळून राहिला तर, आणतो मी त्याला घरी बोलावून. हो हो जा मग. बाई लक्ष्मी, घे ना बेटा, हा गरम गरम पोहा मस्त खाऊन घे.
आई नाही.
खाऊन घे ना मग, खाऊन घे, चारून देतो मी. हा?
आई बस, आई इथं बस.
बरं जवळ बसू काय? ठीक आहे, तुझ्या जवळ बसतो. आशा, काय चाललं म्हटलं? काही नाही शांता काकू, स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तांदूळमध्ये खडे आहे, तर मी म्हटलं उजेडा वाजेडा साफ करून ठेवून द्या म्हटलं. मग लाईटाच्या उजेडानं दिसत नाही ना खडे, मोठे मोठे खडे दिसते आणि बारीक सुरीक दिसतच नाही, त्याच्यानं म्हटलं साफसूफ करून ठेवून द्या. हा काय चांगलं आहे ना, चांगलं आहे. कुठं निघाल्या काकू इकडे? कुठं नाही हो, गण्या दिसला का इकडे? हा, आला का इकडे खेळाले तुझ्या घरा इकडे गे? नाही काकू, मला तर नाही दिसला, माय लक्ष नाही, घरात गी होती असन तेव्हा आला असन तर माहीत नाही, पण मी इथं बसली आहे तेव्हापासून तर नाही दिसला. आता 10 मिनिट झाले मी इथं बसली आहे इथं. हा काय जाऊन पाहतो बाप्पा इकडे कुठं खेळून राहिला तर पाहतो त्याले, नाही तर मग अजून तुला तर माहीतच आहे प्रीती कशी बोलते, माया घरी येते न माया घरी येते, म्हणून म्हटलं जाऊन पाहू कुठं खेळते ना काय नाही तर. <laughs> असं असं जा जा पा तिकडे गावात केला तसं लेकराय बरोबर. हो बरं कर मग आशा काम. बसा ना काकू थोडा वेळ, आता आल्या तर. अहो आशा बसली असती पण आता टाइम नाही आहे ना बसाले, ह्या पोराले पाहतो मग, तुला तर माहीत आहे घरावर भांडणं येते, तर याले पाहतो मी पहिले, मग तिकून येता येता येईन वाटलंच बसाले. बरं ये जा मग. हो हो कर मग काम. हो काकू. गण्या, अ गण्या, गणेश हाय काय रे इकडे?
बाई राणी, इकडे लेकरं आले काय खेळाले? आ गण्या गिना दिसला का इकडे?
नाही आजी, गण्या इकडे नाही आला, तिकडे गेला असं आजी तो पोट्टे संग बस स्टँडवर. तिकडे जाते लेकरं खेळायला संध्याकाळी.
हा काय, तू नाही गेली आज खेळाले?
नाही आजी, आईनं जाऊ नाही दिलं, जाऊ नको म्हणते तू, इथंच खेळ म्हणे घरासमोर. तर गेलीच नाही आजी, मग मी इथंच खेळून राहिले.
हा काय, चांगलं आहे ना. पाय बरं, तू आईनं नाही म्हटलं तर इथंच बसली तू. आणि आमची चा पोट्ट्याले म्हणा नको जाऊ रे नको जाऊ रे, तरी चाट मारून कधी काय उठून पैसे काय माहीत. काय करते तू आई?
हाय ना आजी, घरातच आहे, काम करून राहिले.
हा काय, टोपी गिपी तर मस्त घातली, नवीन टोपी आणली वाटते. कोण आणली, आई ना का बाबानं?
आजी, बाबा ना आणली टोपी, काल बाबा गेले होते सालबर्डीले, तिथून आणले.
अमाय, काय बोलतो, गेले होते तुझे बाबा?
हो आजी, काल गेले होते बाबा, तिथूनच तर आणली आहे टोपी माझ्यासाठी.
हा काय, एकटेच गेले होते का तुझी आई बी गेली होती संग?
माहीत नाही आजी कोण कोण गेले होते तर, आई तर काल कामाला गेली होती.
अमाय हो, मी बी भुलक्कळच आहे. काल तर रुपा कामाला गेली होती, तुझे बाबा एकटे गेले होते ना? अव रुपा, काय करून राहिली म्हटलं, झालेच नाही काय काम? अ रुपा. काय झालं शांता मावशी? अहो काही नाही झालं, हे म्हणते काल बाबा गेले होते सालबर्डीले, तर एकटाच गेला होता काय म्हटलं सुनील?
नाही मावशी, एकटे काय, दोघं तिघ जण गेले होते. हे होते आणि यायच्या संगचे ते कामावरचे मित्र आहे, ते असे तिघ चौघ जण गेले होते दोन गाड्यावर.
पाय बरं, सुनील चाललाही गेला आणि दर्शन करून आलाही, आणि आपलं चालूच आहे किती दिवसाचं, जा जाय जा जाय ना, जाणंच नाही होत. हा आता तर महाशिवरात्री झाली तरी कोणी नाव तर काढूनच नाही राहिलं, चालते का नाही चालत ह्या वर्षी.
हो ना मावशी, कोणी म्हणतही नाही चालता का नाही चालत. आता 7-8 दिवस यात्रा राहील, मग काय खतम होऊन जाईन यात्रा.
हो हो, तर काय म्हणे सुनील, गर्दी गिर्दी आहे का कमी झाली गर्दी?
कुठं मावशी, काल रविवार होता तर रविवारच्या ना काल किती गर्दी होती म्हणते, लय गर्दी होती. यायलेच तर काल घरी येवाले 9 वाजले होते रात्री. मंदिरात तिथं दर्शन घ्यायलेच म्हणे 2 घंटे लाईनीत लागलो म्हणे आम्ही, आमचा नंबरच नाही लागला म्हणे, 2 घंटे उभं राहा लागलं म्हणे आम्हाला, तेव्हा नंबर लागला म्हणे.
हो हो, आता काय 2-3च दिवस झाले ना आता, त्याच्यानं गर्दी असन. आणि काल रविवार होता तर ड्युटी पाण्यावरचे लोकही घरीच राहते ना, तर येते घुमा फिराले. अरवाळ्या दिवशी म्हणजे गर्दी कमी राहते.
हो मावशी, तर काल गर्दीच गर्दी, आणि हे बी घरून लवकर नाही गेले ना, 11 वाजता गेले, मग जावाले 1-1.5 घंटा लागते, मग तिथून पैदल चाला लागते, त्याच्यानं मग कुठं नंबर लागन यायचा. म्हणजे दर्शन करून आले पण लय गर्दी होती म्हणते.
हा काय, आपणही पाहू ना, हा आपणही चाललो जाऊ, मायात लय दिवसाचं मन आहे तर. हा आमची तर बबिताई म्हणे जाऊ आई जाऊ आई. हा तर काय म्हणता, चालता काय मग?
मावशी आता मी काय सांगू बाबा, मी आले तर तयार आहे, पण मग उद्याचा दिवस थांबा लागन, आता पैसा पाण्याचा जुगाड उगाड करा लागन ना. उद्या आहे बाजाराचा दिवस, तर उद्या पैसे वैसे भेटून जाते, तर बुधवारी पाहू मग. हा, तोपर्यंत थोडीशी गर्दी कमी होऊन जाते आणि म्हणजे आरामात घुमणं फिरणं होते आणि आरामात दर्शनही होते.
हो हो, एका दिवसात थोडी होते. आता सगळेले विचारपूस करा लागन, चालते का नाही चालत, कोण कोण येते, काय काय येते. मग आपण गाडीत जाऊ म्हणू तर गाडीचं भाडं गिडं द्या लागन ना. त्या हिशोबानं मग आपल्याला पैसे जमा करा लागन तिकटीचे.
हो मावशी, आणि ते हिंदोळ काम ठेवजाच नका. नाही तर म्हणते तिकून आल्यावर देईन, तिकून आल्यावर देईन. हा, ते ठेवजाच नका तुम्ही आणि मग मांग मांग घुमवते. तुम्हाला तर माहित आहे. हा, तुम्ही देऊन देता तुमच्या जवळचे पैसे आणि तुम्हालाच घुमा लागते मग लोकांच्या मांग.
हो हो, म्हणून घेऊन तर बरोबर राहिली तू नाही, म्हणजे स्वतःचेच पैसे असून त्याच्या मागं घुमा लागते. तशीच करतो मग ह्यावेळेस पहिले पैसे जमा करून घेईन तिकटीचे आणि मग चला म्हणून.
हो, तर आज याच्या संग बोलतो मी आणि सांगतो त्याले, मावशी आहे म्हणून, वहिनी आहे म्हणून, मी आहे आणि चंद्रकला मावशी नसन ना.
हो हो, चंद्रकला येईन ना.
हो, तर आपण चौघी जणी झालो आणि आपल्या आईचे लेकरं राहील आणि अजून गावातले येईन असन ना, प्रीती आहे तिकडे, मंदाताई आहे, आशा आहे, लताबाई आहे. हा, यायला विचारून पाहिजा काय म्हणते तर, आणि राधाले म्हणून पाहिन मी काय म्हणते ते, तर येते का नाही येत तर तिले घेऊन घ्या लागन संग.
हो हो, घेऊन घेजो ना. आता संघ चाललो तर घेऊन घेजो, आपल्या बरोबर तिचंही पायनं होऊन जाते.
बरं ठीक आहे ना मावशी, सांगतो मी तिले संध्याकाळी.
बरं, संध्याकाळी सांगतो तिले आणि सांगतो मग मला काय म्हणते राधा, तर येते नाही येत. हा, मग त्या हिशोबाने आपल्याला लहान गाडी मोठी गाडी सांगा लागेल ना. जास्त जण राहू तर जीप करू, जर पाच सहा जणी राहिलं तर मग ऑटोतच चाललं जाऊ नाही काय, मग एवढं मोठं भाडं देणं नाही परवडत ना.
हो मावशी, आणि बसमध्ये गेलो असतो तर काल हे सांगत होते बसमध्ये अशी गर्दी आहे म्हणे, लय गर्दी आहे म्हणे, म्हणजे एवढे लोक जाऊन राहिले का काही विचारू नका. हा, 25 रुपये तिकीट आहे वरुडवरून, मग गर्दी नाही तर काय राहील मग.
अमाय, 25 रुपये तिकीट?
हो ना मावशी, 25 रुपये तिकीट वरुडवरून, 50 रुपयात तर येणं जाणं होते. मग लोक जाणार नाही काय? बायकाची तिकीट 25 रुपये आणि माणसाची 50 रुपये. पण एक आहे, ऑटोनं जाणं परवडते 50 रुपये देऊन, पण बसमध्ये कोण वाकी करून लेकरायचे? हा, धक्का बुक्की, उभं राहिले जागा नाही राहत म्हणे, आणि एसटी चढाली धक्का बुक्की होते म्हणे.
हा काय नाही बापा, आपल्याजवळ लेकरं राहते आणि कुठं बस जाणं परवडते, ऑटोच चाललं जाऊ ना स्पेशल ऑटो करून.
हो मावशी.
अहो चंद्रकला, कुठं चालली म्हटलं डब्बा गिब्बा घेऊन? हा, कामाला चालली काय ह्या वेळेस? <laughs> ह्या वेळेस कुठं पाठवतं म्हटलं शांताबाई कामाले? हा, रात्रीनं जाऊ काय गहू कापाले लोकांच्या वावरात? अहो हातात डब्बा दिसला म्हणून विचारून राहिले कुठं चालली बा डब्बा घेऊन.
शांताबाई, ह्या डब्बा तो एक असतो होय, तर आणून देतो म्हटलं, लय दिवसाचा घरीच आहे, आता कामं गिमं झाले तर चला म्हटलं तुझ्या घरी बसाले 5-10 मिनिट. लय दिवस झाले लक्ष्मी संग भेटली नाही, तर येत होती घरीच येत होती तर तूच दिसली मला इथं.
हा काय?
काय म्हणते रुपा?
काही नाही हो, सालबर्डीले जावाची प्लॅनिंग चालू आहे. तर म्हणते म्हणजे काल सुनील गेला होता तर आला तो घुमून फिरून, तर काल लय गर्दी होती म्हणते. तर म्हटलं आपली लय दिवसाची इच्छा आहे, जाऊ जाऊ म्हणतो पण जाणंच नाही होत. तर रुपाले म्हटलं चालतं काय बा, तर हो म्हणते, जाऊ म्हणते.
हो ना हो शांताबाई, चाललं जाऊ ना. हा, माईला इच्छा आहे, चाललं जाऊ. कधी जाऊन राहिलात तुम्ही? उद्या?
नाही, उद्याचा दिवस थांबून जाय ना. आता रुपा म्हणते पैसा पाणी नाही आहे, आता उद्या आहे बाजार, तर कामाचे की पैसे वैसे भेटून जाते आणि मग बुधवारी चाललो जाऊ. हा, अजूनही आपल्या गावातल्या बाया आहे त्याला तयार करायला लागेल ना. हो हो, चाललो जाऊ ना शांताबाई, बुधवारी म्हणून राहिली तर चाललो जाऊ ना, येऊन जाऊ दर्शन करून. हो, तर बुधवारचा होका की का नका घेजा मग. हा, काय हो रुपा? ठीक आहे ना मावशी, बुधवारी सुट्टी घेऊन घेईन, चाललो जाऊ. आणि लवकर जाऊ, तिकडे पैदल जा लागते ना, मग मंदिरात झाले तिकडे गुफ्यात झाले टाइम लागते. हो हो, लवकर निघून जाऊ. आ, एक दिवस लवकर उठ जा म्हणा 4 वाजता आणि इथून 8 वाजता निघून जाऊ. आ, 9 9:30 म्हणजे 10 वाजताच्या पहिले तिथं पोचून जात ना, आणि मग मस्त घुमणं फिरणं होते, तिकडे जाणंही होते. नाही तर काय मग. अम्माय बाई पाय, मी बी इकडे गण्याले पाहायला आली होती आणि इथंच गोष्टीत लागली. तर चंद्रकला तू घरी चालली काय तर घरी जाय, मी येतो ह्या पोट्ट्याले पाहून कुठं खेळून राहिला तर. बरं ठीक आहे ना शांताबाई, ये मग लवकर. बस बस इकून जातो आणि पाहतो त्याला कुठं काय आहे तर. येतो मी तुयाच मागं येतो, जाय मग घरी. हो हो, चल मग रुपा. हो या मावशी. शांता काकू कुठं जाऊन राहिले? अहो कुठं नाही, या गण्याले पाहून राहिले मी, कुठं खेळून राहिला तर त्यालाच पाहिले आली मी. हा हो काय, दिसला काय तुले गण्या गिन्या? आला होता काय तुया पोरासंग खेळाले तुया घरी? नाही नाही, घरी तर नाही आला तो. हा हो काय, काय माहित, शाळेतून आला दप्तर ठेवला ना कुठं काय गेला खेळाले काय माहित. अहो प्रीती, बरं झालं तू भेटली तर, तुझ्या संग काम होतं. बोला ना शांता काकू काय म्हणता? अहो मागं नाही म्हणत होती काय तो घुमाले जायचं आहे घुमाले जायचं आहे, तर बुधवारी म्हणून राहिल्या म्हटलं आपल्या गावातल्या रुपा आहे, चंद्रकला आहे, मी आहे, हा वहिनी आहे, आम्ही अशा चौघी जणी आहे आणि तू आहे, हा तर चालशील काय म्हटलं मग बुधवारची आहे तयारी. असं असं बुधवारी काय, ठीक आहे ना काकू, येईन ना मी. हो तर असे आता पाहतो कोण कोण येते काय नाही, तर त्या हिशोबाने आपल्याला गाडी सांगा लागेल म्हटलं, तर गाडीचं भाडं गिडं पहिलेच द्या लागते ह्या वेळेस. ठीक आहे ना काकू, भेटून जाईन, उद्याच घेऊन देईन ना मी, तसं सांगा मला किती द्या लागते तर. बरं बरं ठीक आहे ना, सांगतो मी तुला. आणि बाकीच्या नाही येत काय काकू? मंदाताई, आशा आहे, लताबाई आहे, राधा आहे, यायले नाही पकडत काय आपल्या संग? माय घेऊन जाऊ ना त्याले बी आपल्या संग, आता जाऊ तर सांगा नाही लागणार काय, नाही तर म्हणून पाय बा गेल्या तर आम्हाला विचारलंही नाही, येवो का नाही येवो, पण एक शब्द तर सांगून द्या, आम्ही जाऊन राहिलो बा, येत असन तर चला आमच्या संग, सांगा नाही लागणार काय? हो काकू सांगा लागते. बरं ठीक आहे मग प्रीती, राजू मग उद्या तयारीत है ना, चल मग बा ह्या पोराले पाहतो. बरं ठीक आहे ना काकू. गण्या, अ गण्या, गणेश हाय काय रे? कुठं गेला काय माहिती तिकडे, हे पोट्ट तर पोट्ट परेशान करून ठेवते मॅटवानाचा. अ गण्या,
काय म्हणता आजी, खेळू दे ना मले, खेळू नाही देत.
अरे खेळाले मनाई नाही आहे, मी पावाले आली. मी म्हटलं कुठं खेळून राहिला ना काय नाही, तुले तर माहीतच आहे, काल राजाची आई बोलली ना, हा राजकुमारची आई माया घरी येते म्हणे गण्या खेळाले, तर तुलेच पावाले आले, कुठं खेळून राहिला बा.
माहीत आहे ना दा आजी, रात्रीच तर सांगितलं तू न जाऊ नको म्हणून, तर नाही गेलो ना मी तिकडे खेळाले, इकडेच खेळून राहिलो मी चंदू संग.
हा काय, अन नाश्ता गिश्ता केला तू ना?
हो आजी, करूनच तर आलो मी, पोहा खाऊन आलो.
हा काय, तसाच आला बन्यांवर. हा, कपडे घालायला टाइम नाही आहे तुझ्या जवळ. हा, तसाच येते इकडे धावत.
आजी, तर आता गरमी होते ना, आता थोडी थंडी लागून राहिली, गरमी होते.
हा काय, आता गरमी होऊन राहिली नाही तुला?
हो ना आजी, लय गरमी होते, खेळत राहतो तर, म्हणून मी शर्ट नाही घालत आता.
हा काय, चाल ना मग घरी. हा, खेळून झालं असेल तर चाल आता, लय वेळ आला ना. चाल, हात पाय धुय, मस्त चहा बनवायला लावतो मी तू यायला. चहा वा पेजो. हा, चहा ब्रेड खाजो.
नाही आजी, मी नाही खात आता, तू जाय घरी चहा पेजो, मी नाही येत, मी खेळतो आता, खेळू दे ना थोडीशी. हा, येईन ना मी 7 वाजता येईन ना.
7 वाजता? हा, 7 वाजता दिवस बुडते. हा, मग रात्री नाही येतो काय घरी? कुत्रे उत्रे भुकत राहते. चाल घरी चाल.
खेळू दे ना आजी, जास्त वेळ बी तर नाही झाला, अर्धा घंटा झाला असन, 5:30 वाजता तर आलो मी. हा, खेळू दे ना मला अजून अर्धा घंटा, येतो मग मी.
बरं, अर्धा घंटा खेळतं काय, खेळून घे मग. हा, पण बरोबर खेळ जा, कोणाच्या घरात नको जाऊ खेळाले, बाहेर बाहेर खेळ इकडे गावात.
हा आजी.
अन लवकर ये जो. हा, 7 नको वाजू, नाही तर अजून या लागन तुले भलावाले.
नाही आजी, मी अर्धा घंटा खेळतो आणि येतो मग.
बरं बरं, खेळ मग. अन कुठं खेळून राहिला तेही सांगून दे मले, कोणाच्या घरी खेळून राहिला तर.
आजी, कुठंच नाही, इथं खेळतो मी बस स्टँडवर.
बरं बरं, अन गाड्या घोड्या पाहिजा हा, बरोबर चालू राहते.
हा आजी, बरोबर खेळतो मी.
बरं, जाय मग खेळाले.